नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा या नवनीत बुकमधील प्रकरण तिसरे अभ्यासणार आहोत. त्याचं नाव आहे अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म. पहा, तेव्हा जेव्हा भाज्य संख्येस भाजकाने निशेष भाग जातो, भाज्य संख्या कुठे असते पहा, इथे मध्यभागी असते, ह्याला म्हणायचं भाज्य संख्या. आणि भाजकाने, हा भाजक आहे म्हणजे ही संख्या दिली भाजक आहे, म्हणजे पाच काय झाले इथे तर भाजक. त्यांनी जेव्हा भाज्य संख्येस निशेष भाग जातो, निशेष म्हणजे काय तर डायरेक्ट भाग जातो, तेव्हा त्या भाजकास त्या त्या भाजकाला काय म्हणायचं तर विभाजक म्हणतात. काय म्हणायचं? विभाजक. पहिला शब्द होता भाजक, त्याच्या पुढे काय लागलं फक्त वि, म्हणजे हे झाला विभाजक. व भाज्यास, ह्या भाज्यास विभाज्य म्हणतात, विभाज्य असे म्हणतात. आणि अशा वेळी बाकी किती येते तर शून्य येते. पहा, आपण पाच या भाजकाने तीस या भाज्याला भाग देते, पाच तीस आणि बाकी आली झिरो झिरो. तर दुसरं एक एक्झाम्पल घेऊया आपण. इथे भाजक घेऊया सात, भाज्य भाज्य घेऊया एकवीस. पहा, हा झाला भाज्य म्हणजे विभाज्य आणि हा झाला विभाजक. हे भाग दिला तर सात त्रिक एकवीस आणि बाकी आली झिरो. पहा, त्यानंतरच एखाद्या संख्येच्या विभाजकालाच एखाद्या संख्येच्या विभाजकाला त्या संख्येचा अवयव असे म्हणतात. आपल्याला प्रश्न असा देतात की दहाचे विभाजक पाडा किंवा दहाचे अवयव पाडा, म्हणजे याचाच अर्थ पहा दहाला कोणकोणत्या संख्येने निशेष भाग जातोय हे शोधायचे. पहा, एक पासून सुरुवात करूया. दहाला एक ने भाग जातो, पहा दोन ने जातो, तीन ने जातो, नाही जात, चार ने नाही जात, पाच ने जातो आणि पाच. हे दिलेल्या संख्येचे हा पाणी डबल लिहायची म्हणजे पूर्ण संख्या एक दोन पाच दहा हे झाले दहाचे विभाजक किंवा अवयव. पण यानंतर आपल्याला मूळ अवयव विचारतात. मूळ अवयव म्हणजेच काय तर प्राईम नंबर किंवा त्याला प्राईम नंबर म्हणजे मूळ संख्या शोधायची असतात. तर प्राईम मूळ अवयवलाच इंग्लिशमध्ये म्हणतात प्राईम फॅक्टर.
काय म्हणतात तर प्राईम फॅक्टर. म्हणजे त्या संख्येला आता पहा, जर आपण दहाचे मूळ अवयव पाडले, फॉर एक्झाम्पल दहाचे आपण मूळ अवयव पाडूया, दहाचे मूळ अवयव म्हणजे दहाचे संख्या बघायचे, दहाचे मूळ अवयव म्हणजे दहा घेतो इथं, तर दहाला पहिला दोन ने भाग देऊ, दोन गुणिले पाच बे पंचे दहा, दहाचे मूळ अवयव झाले फक्त दोन आणि पाच, बरं परत दोनचे काय अवयव पडत नाही तर पाचचे पण पडत नाही, म्हणजे दहाचे मूळ अवयव किती झाले तर दोन आणि पाच. त्यानंतर खाली याच बुकमध्ये आपले कन्सेप्ट दिले वर्ग, कोणत्याही संख्येस त्याच संख्येने गुणणे म्हणजेच काय तर वर्ग काढणे होय. पण थोडक्यात एक संख्या घेऊ आपण बारा, आपल्या विचार बाराचा वर्ग काय, तर आपण काय करणार, दिलेल्या संख्येला त्याच संख्येने गुणणार, एक गुणाकार केल्यानंतर उत्तर आलंय वन फोर फोर, म्हणजे हा झाला काय तर बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस. आणि असा प्रश्न विचारतो वर्गमूळ काढा, म्हणजे बाराचा वर्ग किती आलाय तर कोणत्या संख्येपासून वर्ग आलाय, म्हणजे पहा मूळ संख्येला गुणाकार दर्शवणाऱ्या संख्येला काय म्हणतो वर्गमूळ. पाहिजे गुणाकार कोणा कोणा दाखवला तर बारा गुणिले बारा, म्हणजे याचं उत्तर आलं एकशे चव्वेचाळीस. ओके, यानंतर आपण काय करूया, स्वाध्याय सॉल्व्ह करूया. हा झाला आपला बेसिक व्हिडिओ, यानंतरचा व्हिडिओ असेल ते स्वाध्याय तीन पॉईंट एक वर.